मराठ्यांचा नवीन देव मनोज जरांगे यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे की धनगरांनो आत्महत्या करू नका, आपण सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊन तुम्हाला एस टी मधूनच आरक्षण मिळवून देऊ. एकीकडे मनोज जरांगे म्हणत आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या, आता त्यांची मागणी आहे की धनगरांना एस टी मधून आरक्षण द्या. उद्या मनोज जरांगे असं म्हणतील की मुस्लिमांना एस सी मधून आरक्षण द्या. प्रश्न हा आहे की मनोज जरांगे नेमके कोणाचे नेते आहेत? मुस्लिमांचे नेते आहेत, मराठ्यांचे नेते आहेत की धनगरांचे नेते आहेत? आणि जर मनोज जरांगे असं म्हणत असतील की धनगरांनो आत्महत्या करू नका, तर मनोज जरांगे एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या नादी लागून आतापर्यंत ज्या मराठा युवकांनी आत्महत्या केल्या त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? मध्यंतरी मनोज जरांगे यांनी मराठवाड्यामध्ये एक खूप मोठी सभा घेतली होती. या सभेतून परतत असताना चेंगराचेंगरी झाली आणि यामध्ये काही मराठा तरुणांचा मृत्यू झाला. त्या मराठा तरुणांची चिता जळण्या अगोदर दुसऱ्या दिवशी लगेच मनोज जरांगे क्रिकेट खेळताना दिसलेले होते आणि मीडियाने ती बातमी चालवली की बघा बघा मराठ्यांचा नेता मनोज जरांगे निवांत क्षण अनुभवत आहेत. मित्रांनो, मुद्दा गंभीर आहे, महत्वाचा आहे, या विषयावर बोललंच पाहिजे. खरं तर आत्महत्या आपल्या धर्म आणि शास्त्रांमध्ये पाप मानलं गेलेलं आहे. आपल्यातल्याच काही लोकांना धर्म आणि शास्त्रावर फिदी फिदी हसत खिल्ली उडवण्याची सवय लागलेली आहे. त्यामुळे कदाचित लोकांचं गांभीर्य कमी होत चाललेलं आहे. मात्र हे गांभीर्य कमी होऊ नये यासाठी प्रपंच परिवाराने धर्म आणि शास्त्रांवर आधारित हिंदू प्रपंच हे नवकोरं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर धर्म आणि शास्त्र यांवर आधारित काही छान छान व्हिडिओज आम्ही सादर केलेले आहेत, ते नक्की बघा. नुकताच आम्ही यावर पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीचा एक व्हिडिओ सादर केलेला आहे की पालीच्या गणपतीला बल्लाळेश्वर का म्हटलं जातं. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर सुद्धा करा. हिंदू धर्म, शास्त्र, संस्कृती, संस्कार आणि नीती आपण जपली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली पाहिजे. धर्म आणि शास्त्र समजून घेतलं पाहिजे, ज्यामुळे आत्महत्येचं प्रमाण सुद्धा कमी होईल मित्रांनो, याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये नक्की शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA Prapanch या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मध्यंतरी मराठवाड्यातून एका अत्यंत नवयुवक तरुणाने आत्महत्या केली होती. मात्र जेव्हा तपास सुरू झाला तेव्हा असं निदर्शनास आलं की त्या मुलाची हत्या त्याच्या वडिलांनीच केली होती आणि या हत्येला आत्महत्येचं स्वरूप देण्यात आलं होतं. आपल्याच मुलाची हत्या करणाऱ्या त्या बापाला अटक झालेली आणि तो आता सध्या तुरुंगात आहे. मराठवाड्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी देखील आत्महत्या केली. मध्यंतरी एक सिनेमा आला होता, ज्या सिनेमामध्ये एक संवाद होता, एक कोकणी आणि एक मराठवाडी असे दोन व्यक्ती बोलत होते आत्महत्या या विषयावर. तेव्हा मराठवाड्याचा माणूस म्हणतो, आमच्याकडे खूप शेतकरी आत्महत्या करत आहेत, तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तेव्हा कोकणी माणूस म्हणतो, अहो शेतकरी तर कोकणात सुद्धा आहे ना, पण मग कोकणातला शेतकरी आत्महत्या का करत नाही? त्यावर त्या मराठवाड्याच्या माणसाने उत्तर दिलं की आत्महत्या करण्यासाठी दम लागतो, आत्महत्या करण्यासाठी डेअरिंग लागते. किती चुकीचं वाक्य आहे हे. अहो ज्यांच्यात दम नाही, ज्यांच्यात डेअरिंग नाही ना, तेच आत्महत्या करतात. ज्यांच्यात दम आहे, ज्यांच्यात डेअरिंग आहे ना, ते संघर्ष करतात आणि आपले प्रश्न सोडवतात. आता मुद्दा आहे आरक्षणासाठी आत्महत्या करण्याचा. तर मित्रांनो, आत्महत्या केल्याने खरंच आरक्षण लाभणार आहे का? हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. अरे जर तुमचा जीवच राहिला नाही तर मग आरक्षण घेऊन तुम्ही काय करणार आहात? खरं तर या सगळ्या तरुणांनी आणि आत्महत्येचा विचार करणाऱ्यांनी थोडा अभ्यास केला पाहिजे की आरक्षण नेमकं कसं मिळतं, कोणत्या निकषांवर मिळतं, आरक्षण मिळवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे याचा विचार करा. तुमच्या समाजाला जर मागास प्रवर्गातून आरक्षण हवं असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला मागास सिद्ध होणं गरजेचं आहे. तुम्ही जर स्वतःला मागास सिद्ध केलं नाही तर मागास प्रवर्गातून तुम्हाला आरक्षण कसं मिळेल? बरं, मागास प्रवर्गातून तुम्हाला जर आरक्षण हवं असेल तर तुम्हाला राजकीय मागास, आर्थिक मागास, सामाजिक मागास आहात हे सिद्ध करावं लागणार आहे. समाज कुठलाही असो, त्या सर्व समाजांमध्ये प्रत्येक जण श्रीमंत नाही किंवा प्रत्येक जण गरीब देखील नाही. प्रत्येक समाजामध्ये काहीच जण श्रीमंत आहेत आणि अनेक जण गरीब आहेत. मराठा समाजामध्ये देखील आतापर्यंत अनेक नेते होऊन गेले, मात्र ते स्वतः गब्बर झाले, समाजाला त्यांनी काहीही लाभ मिळवून दिला नाही. दूध संघ, सहकारी संस्था, सहकारी साखर कारखाने, पतसंस्था या सगळ्या काही मुठ्ठीभर मराठ्यांनी आपल्या ताब्यामध्ये ठेवल्या आणि असंख्य प्रमाणातला मराठा वर्ग हा वंचितच राहिला. हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. मात्र आपल्या नेत्यांना जाब विचारण्याऐवजी आत्महत्या करणं हा पर्याय असू शकतो का? मनोज जरांगे रोज उठून गोरगरीब मराठा, गोरगरीब मराठा अशी ओरड करत आहेत, मात्र या गोरगरीब मराठ्यांना यांच्याच मराठा नेत्यांनी वंचित ठेवलेलं आहे. त्यावर मनोज जरांगे काही बोलणार आहेत का? एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये sharad pawar यांनी जी खुट्टी ठोकून ठेवलेली आहे त्या खुट्टीवर मनोज जरांगे काही बोलणार आहेत का?
त्या खुट्टीमुळेच मराठा तरुणांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या असं जर एखादा व्यक्ती बोलला तर ते पाप sharad pawar यांच्या माथ्यावर चढवायचं का? यावर पण मनोज जरांगे यांनी थोडा प्रकाश टाकावा ना. मनोज जरांगे यांना आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. त्यांना जी अमाप प्रसिद्धी, अमाप पैसा मिळालेला आहे, त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की आपण महाराष्ट्राचे सर्वेसर्वा झालेलो आहोत आणि आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपण या मराठ्यांच्या मतदानाचा फायदा घेऊया, एकतर महाभकास आघाडीला सत्तेत आणूया किंवा स्वतः मुख्यमंत्री बनूया. खरं तर आता राष्ट्रपतींनाच विनंती करावी लागेल की कृपया महाराष्ट्रामध्ये निवडणुका अजिबातच घेऊ नका, सरळ सरळ मनोज जरांगे यांना मुख्यमंत्री घोषित करून टाका आणि मग मुख्यमंत्री बनल्यानंतर मनोज जरांगे यांनी वाटेल त्याला वाटेल त्या प्रवर्गातून आरक्षण देत बसावं. यांना मुस्लिमांना सुद्धा आरक्षण द्यायचं आहे. अहो तुम्हाला कशासाठी पुळका आलाय मुस्लिमांचा? वक्फ बोर्ड तुमच्या उरावर बसलेला आहे जरांगे, आणि जर तुम्हाला मुस्लिमांना आरक्षण द्यायचं असेल ना तर तुमच्या मराठ्यांची सगळ्यांची जमीन जायदाद आहे ना वक्फ बोर्डच्या नावावर करून टाका आणि मग त्यांच्या आरक्षणाला समर्थन द्या. जरांगेंची स्वतःची काहीच मालमत्ता नाही, संपत्ती नाही, त्यामुळे ते बिनबोभाटपणे असं बोलू शकतात. मात्र ज्यांच्याकडे थोडीफार मालमत्ता आहे, संपत्ती आहे, ते मराठे मुस्लिमांच्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरणार का? आणि जर उतरणार असतील या मनोज जरांगे यांचं ऐकून तर त्यांनी आधी आपली संपत्ती स्वखुशीने वक्फ बोर्डाला देऊन टाकावी, म्हणजे तुमच्या त्या समर्थनाला, तुमच्या त्या पाठिंब्याला अर्थ राहील. मुस्लिमांचं हे लांगुल चालन असंच जर सुरू ठेवलं तर आत्महत्या करायची गरज पण पडणार नाही, तुमची सरसकट हत्या होऊ शकते. काश्मीरमध्ये जे झालं, पश्चिम बंगालमध्ये जे झालं ते आता महाराष्ट्रात होणार. गणपती मंडळांवर जेव्हा हे मुस्लिम दगडफेक करतात तेव्हा मनोज जरांगेंसारखे छत्रपतींचे मावळे म्हणणारे कुठल्या बिळात लपलेले असतात. छत्रपती sambhajinagar मधल्या पैठण येथील बिडकीन मधल्या एका गणपती मंडळावर काही मुस्लिम युवकांनी हल्ला केला, दगडफेक केली. यामध्ये काही हिंदूंची डोकी सुद्धा फुटली. ज्यांची डोकी फुटली त्यांच्यामध्ये मराठा नव्हते का? त्यांच्यात धनगर नव्हते का? त्यांच्यात ब्राह्मण नव्हते का? तेली नव्हते का? माळी नव्हते का? जातीपातीमध्ये विखुरलेला हा हिंदू समाज आता आणखी असाच भरकटत जाणार आहे. त्याचं कारण असं आहे की जरांगेंसारखे जाती जातीवर बोलणारे जे लोक आहेत आणि त्यांच्या नादाला लागलेली जी गर्दी आहे त्या गर्दीमुळे आपलं हिंदूंचंच प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे आणि आणखी होणार आहे, आणि यामुळेच एक दिवस तुमचं अस्तित्व सुद्धा संपून जाईल. मग अस्तित्वच जर नसणार तर आरक्षण घेऊन काय करणार? आत्महत्या करायची गरजच नाही. लुंगी नेसून दाढी वाढवून हिंडावं लागेल. वेळीच सुधरा, विचार करा. आपल्या वर्तमानासह आपण आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य सुद्धा बिघडवत आहोत हे ध्यानात घ्या. जरा धर्म, शास्त्र, संस्कृती, चालीरीती यांच्याप्रमाणे वागायला शिका. समजत उमजत नसेल तर अनेक हिंदू आहेत जे धर्म, आणि शास्त्र यांचा प्रसार आणि प्रचार करत आहेत त्यांना भेटा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याकडून काही गोष्टी समजून उमजून घ्या. ज्या गोष्टी आपल्या धर्मातल्या आपल्याला माहीत नाहीत त्या माहिती करून घ्या आणि त्याच तुम्हाला माहिती व्हाव्यात म्हणूनच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर नुकताच अष्टविनायकातील तिसरा गणपती श्री बल्लाळेश्वर याची माहिती देणारा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे की बल्लाळेश्वर का म्हटलं जातं. आपल्या धर्माची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, आपल्या देवाधिकांची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. नाहीतर आपल्या धर्माची, आपल्या देवाधिकांची हे लोक जी घाणेरडी टिंगल करतात ना, त्याला उत्तर सुद्धा आपल्याला नंतर देता येणार नाही. ते उत्तर देण्यासाठी तरी किमान आपल्याकडे ही माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच या व्हिडिओचा प्रपंच आम्ही सुरू केलेला आहे. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिंदू प्रपंचच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आत्महत्या करणं आपल्या धर्म आणि शास्त्रांमध्ये पाप समजलं गेलेलं आहे, त्यामुळे आत्महत्येचा विचार देखील मनामध्ये कधीही आणू नका. संघर्षाने आयुष्यातील सर्व प्रश्न सुटतात. जर कधी तुम्हाला नकारात्मक वाटलं तर भगवद्गीतेचा अध्याय वाचायला सुरुवात करा. भगवद्गीतेमध्ये तुमच्या आयुष्यातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, तेव्हा अजिबात मनामध्ये नकारात्मक विचार आणू नका, आत्महत्येचे विचार आणू नका. आपल्या मागे खूप मोठा प्रपंच आहे, खूप मोठा परिवार आहे. आपले भाऊ, बहीण, मैत्रीण, मित्र, आई, वडील असे खूप जण आहेत जे आपल्यावर प्रेम करतात. तेव्हा नकारात्मक विचार मनात आणण्या अगोदर या सगळ्यांचा विचार करा. धर्मशास्त्र आणि नीती थोडीशी समजून घ्या, म्हणजे मनामध्ये कधीच नकारात्मक विचार येणार नाहीत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये बिनधास्तपणे मांडायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, भारत माता की जय, जय.